डीमार्टचा ब्लॉग आपला हा ब्लॉग पहिला होता आजच्या दिवसातला आणि आपण कंटिन्यू करून आता कुठे आलो? ब्लॉक 2 अभिषेक हॉटेल प्युअर व्हेजला. आज आपण जेवणासाठी आलो, बरोबर?
हो.
अभिषेक हॉटेलला प्युअर व्हेजला कसं काय ते तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर आपण दाखवतो. स्वागत आहे यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच आपण डीमार्टला जाऊन आलो आणि डीमार्टला आल्यानंतर आता आपण पुढे कुठे आलो ते तुम्ही बघू शकता. आपण आलो रेस्टॉरंटला, माझ्या आजूबाजूचा परिसर. आपण कुठे आले आहोत?
अभिषेक.
Hotel Abhishek pure veg restaurant. आज आहे शनिवार, ओके?
हो.
तर आपण व्हेज प्रिफर करतोय. मेनू कार्ड बघून काय काय ऑर्डर करायचं ते आपण दाखवूया, बरोबर?
ओके.
मेनू कार्ड तर तू बघितलंस, तर तुला काय याच्यामध्ये काय ऑर्डर करायचं स्टार्टरमध्ये?
हो. मला स्टार्टर पहिले पनीर चिली ऑर्डर.
पनीर चिली करायचं. सरांना सांग मग.
एक पनीर चिली.
हां, पुढची ऑर्डर सांगतो थोड्या वेळातच. पहिले आपण पनीर चिली ऑर्डर केली.
अजून पण प्रकार आहेत.
स्टार्टरमध्ये भरपूर आहेत ना अजून?
हो.
बघूया, आम्हाला दाखव, चेंज कर नेक्स्ट पेज. पनीर चिली पहिली आधी आवडते ऑर्डर केलेली आहे आणि बरेचसे छान असे मेनू रिझनेबल रेटमध्ये हॉटेल अभिषेक खोपट कॅडबरी सिग्नलला येते. मेन कोर्समध्ये बघू दे आम्हाला काय आहे रे. हे काय स्नॅक्स आयटम आहे,
स्नॅक्स आयटम आहे.
sandwich, starter, pizza, vegetables. Okay, असे काय व्हेजिटेबल्स, पंजाबी वगैरे सुद्धा आहे. आणि पनीरमध्ये तर भरपूर अशी व्हरायटी आहे. रेट्स आणि बघा काय काय ते तुम्ही बघू शकता मंडळी. आपण आत्ता काय सांगितलं स्टार्टर अद्वैत?
पनीर चिली.
Paneer chilli. Paneer chilli झाल्यानंतर मेन कोर्समध्ये काय ठरवलंच का तू काय घेणार आहे?
चालू आहे.
चालू आहे, डिसिजन घ्यायचं चालू आहे. या मंडळी थोड्या वेळातच भेटतो. चायनीज आयटमसुद्धा आहेत रे.
हो.
ओके, बघा म्हणजे आता आपण जे आलो ते प्युअर व्हेज आहे आणि फर्स्ट फ्लोअरला अभिमान मुंड्याचं नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे. इकडचा ॲड्रेस नोट करून घ्या आणि नक्की एक्सप्लोअर करा. Tried and tested. अभिषेकचे सेवेकरी, जुनी ओळख. काय म्हणताय? ऑल गुड ना? आपका गाव कौन सा है? हाँ, ओडिसा गाव. कभी जाते हो क्या गाव में? अच्छा, इयरली एक त्यांना सुट्टी असते तेव्हा ओडिसा हॉटेल जातात. आज आम्ही व्हेज एक्सप्लोर करायला. Thank you. आपली पहिली ऑर्डर आली आहे. आधी काय आपलं पनीर चिली.
पनीर चिली.
या मस्त खमंग सुगंध तर येतोय. बघा आता कशी काय पुढे टेस्ट आहे ती. अद्वैत यम्मी, बरोबर?
हो.
मस्त एन्जॉय करणार आहे पनीर चिली गरमागरम. आता पनीर चिली तर घेऊन झाली अद्वैत. पुढच्या मेन कोर्समध्ये आपण कुठची भाजी ठरवली आहे?
पनीर मसाला.
पनीर पनीर मसाला आणि रोटी.
मसाला.
हे बघा, ही पनीर चिली झाली, बरोबर? आता आम्हाला ह्याच्यानंतर मेन कोर्समध्ये सांगते ना ऑर्डर दे.
पनीर मसाला एक. हां. किती रोटी?
दोन दोन रोटी गरमागरम.
दोन रोटी. चार.
ऐका ऑर्डर.
पनीर चिली ना अद्वैत?
हो.
पनीर चिली खमंग आम्ही खाऊन अशी घेतो. आधी तू टेस्ट करून सांग ना आम्हाला कशी आहे म्हणून. दाखवतोस आम्हाला? सुगंध तर मस्त येतोय. मग अद्वैत पनीर चिली टेस्ट करतो. अभिषेक हॉटेल. गरम गरम आहे ना? कशी वाटते? एकदम मस्त, एक नंबर. 5 पैकी किती स्टार देशील?
4.
चला मी सर टेस्ट करून घेतो मंडळी. पनीर चिली तर देखा हमने. अभी पुढची ऑर्डर काय? पनीर पनीर मसाला आणि दोन दोन गरमागरम रोटी, साधी रोटी. हा, चला आपल्या सरांना ऑर्डर दिलेली आहे, ह्याचा आपण आस्वाद घेऊया. मस्त सुगंध. अद्वैत ओके का? वा, अद्वैत मस्त एन्जॉय करतोय. मी असं खाऊन घेतो आणि थोड्या वेळातच तुम्हाला भेटतो. चला मंडळी, पनीर चिली अभिषेक हॉटेल खोपट कॅडबरी सिग्नल एकदम खमंग आहे. बघा पीसेस एकदम बघा खाली तर तुम्ही बघू शकता एकदम यम्मी आहेत आणि सुगंध छान येतो आणि टेस्ट एकदम जबरदस्त आहे. इथे जर आला तर पनीर चिली नक्की टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडेल. आम्ही तर या डिशचा मस्त की सुद्धा आनंद घेतोय. तुम्ही तर नक्की या अभिषेक हॉटेलला, एकदम मस्त. छान आली आहे पनीर चिली तर आपली खाऊन झाली बरोबर अद्वैत?
हो.
मस्त आम्ही दोघांनी संपवली. आणि आता आहे हे काय आणलं दादा? हा घ्या पनीर मसाला, मस्त गरमागरम स्वादिष्ट पनीर मसाला आणि साधी रोटी. आनंदीला असती तर तिला नान आवडतं. काही कारणामुळे आनंदीला आज लंचला येता आलं नाही. मी आणि अद्वैत आमच्या दोघांचं आउटिंग आहे. तर हे आलं आहे आपलं साधी रोटी, दोन्ही दोन चार आणि पनीर मसाला. सुगंध तर एकदम मस्त देतो अद्वैत, बरोबर?
हो.
खायला असा मजा येणार आहे. हा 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 हा, पनीर मसाला, वा क्या बात आहे. पनीर मसाला आणि रोटी मेन कोर्समध्ये पनीर मसाला आणि रोटी. आणि पुढे बघा अजून काय वाटलं तर आपण मागूया, बरोबर अद्वैत?
हो.
चला पनीर मसाला आपण आता आस्वाद घेऊया. बरोबर कांदा लिंबू आहे, छान आहे. चला अद्वैत टेस्ट करून सांग मला कशी मसाला टेस्ट करून सांगतोय. हां, रोटी गरम आहे, कसं वाटतंय तुला? A1 best out of 5 किती मार्क्स देशील तू?
4.5.
4.5. म्हणजे थोडीशी अजून इम्प्रुव्हमेंट करू शकतो. चला म्हणजे मी सर टेस्ट करतो आणि तुम्ही नक्की अभिषेक हॉटेल खोपटला आहे, कॅडबरी सिग्नलच्या बाजूला, पनीर मसाला. या जेवणाचा आस्वाद घेऊया.
हो.
ती गरमागरम आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. दोन्ही रोट्या बघा सॉफ्ट आहे. आणि आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशी काय लागणार आहे. वा बघा पनीर मसाला विथ रोटी, मस्त सुगंध येत आहे.
एकदम मस्त आणि मस्त. अजयने सांगितल्यामुळे आउट ऑफ 5 मी 4.5 देईन. हाफ मार्क्ससाठी अजून इम्प्रुव्हमेंट करावी लागेल. मीडियम स्पायसी आहे. तुम्हाला स्पायसी असेल तुम्ही स्पायसी सुद्धा सांगू शकता, किंवा लाईट सांगू शकता. पनीर मसाला आणि रोटी खाऊन घेतो आणि तुम्हाला भेटतो. अभिषेक हॉटेल. आतापर्यंत आपण काय खाल्लं? पनीर चिली, मस्त सुगंधी, आउट ऑफ 4.5.
Paneer chilli,
आणि त्याच्यानंतर paneer मसाला आणि रोटी.
paneer masala,
आणि आता काय ऑर्डर केलं आहे?
steam rice.
Steam rice. Steam rice आज आनंदी नाही आहे. आनंदी असते तर अजून अजून काही एक दोन पदार्थ आपण एक्सप्लोअर केले असते, पण आत्तापर्यंत जेवणाचा स्वाद एकदम छान आहे.
हो.
हॉटेलचं नाव काय?
अभिषेक.
कॅडबरी सिग्नल खोपट. नक्की भेट द्या. तू रिकमेंड करशील ना?
हो.
ओके. तर मंडळी, व्हेज रेस्टॉरंट हे अभिषेक आहे कॅडबरी सिग्नल, जसं तुम्हाला म्हटलं. आणि ज्यांना नॉनव्हेज पाहिजे असेल तर त्यांचाच वरती एक ब्रांच आहे फर्स्ट फ्लोअरला अभिमान म्हणून. तिथे असा AC आहे, तर तुम्ही तिथे येऊन नॉनव्हेज फूडचा असा घेऊ शकता. दोन्ही ब्रांच tried and tested आहेत. नक्की आणि नक्की भेट. फायनल डिश आले आहे स्टीम राईस. स्टीम राईस ना दादा? ओके, स्टीम राईस आणि दाल तडका. दाल तडका मागून येते, तिथपर्यंत आम्ही सुरुवात करतो. चला, असा का मेनू आम्ही आजच्या दिवसाचा मागवला. ओके, मस्त छान असं जेवण झालं दुपारचं. आज आनंदी असते तर अजून मजा आली असती, पण ते नेक्स्ट टाइम आपण तिला हॉटेलला एक्सप्लोर करायला येऊ, तेव्हा आपण नॉनव्हेज करू आणि चांगला असं छान असा ब्लॉग बनवू. मंडळी, छानपैकी जेवण तर चाललं, आम्ही मस्त आस्वाद घेतला. मी बघू शकता भात आहे, राईस आहे आणि आपल्याकडे तडका आहे. तर आपण हाताने जेवताय. आपल्या हाताने भारतीय महाराष्ट्र पद्धतीने जेवणाची लज्जत काय वेगळीच आहे. काय काहींना हॉटेलमध्ये नंतर त्यांची लाज वाटते, ते चमच्याने जेवतात, पण प्रत्येकाची प्रत्येकाची चॉईस आहे. आम्ही हाताने जेवतो भारतीय जेवण महाराष्ट्र, आणि आपला मराठी असलं तर आपला अभिमान असला पाहिजे. तर या पुढे भेटूया, कंटिन्यू करूया. छानपैकी जेवण झालं. आपल्यावर आपले सर आहे, सर्व्हिस आपले सबस्क्रायबर आहेत आणि नेहमी आपल्या आवडीने व्हिडिओ बघतात. बरोबर दिखताय बरोबर. चला, अभी दिवाली नजदीक आ रहा है, दिवाली में क्या स्पेशल?
स्पेशल इधर रहेगा सर, पनीर लाजवाब रहता है, एक चटपटा रहेगा, बेगमबार रहेगा, स्पेशल डिश रहेगा.
हाँ हाँ, सबने आना है और टेस्ट और ट्राई करना है. चलो, अच्छा लगा आपको मिलके, डीमार्टला आजच्या दिवसामध्ये गेलो.
Okay sir, thank you. Okay sir.
आजच्या दिवसात आपण काय काय केलं? डीमार्टला गेलो, त्याच्यानंतर लंच घेतला अभिषेक हॉटेलला कॅडबरीला. आपल्याबरोबर का पापाजी आहेत. आपण कुठे आलो? कोपरीला. कोपरीला फायर वर्क्स मोठं आहे, सगळ्यांना माहितीच असेल, काय कायांना माहीत नसेल तर कोपरी ईस्टला ठाण्याला फटाक्याचं दुकान आहे. आपण तिथे आलो, त्याचं नाव काय? मराठा फायर्स वर्क्स. दरवर्षी मी येतो आणि मनपसंत फायरवर्क्स घेऊन जातो आणि एकदम चांगली क्वालिटीच असते, बरोबर. नक्की इथे या मराठा फायर्सवर्क्सला, तुम्हाला तुमच्या मनासारखे फटाके मिळतील आणि या दिवाळीचा आनंद घ्यायला. Thank you sir.
अजय, आतापर्यंत गेले आपले फटाके तुला आवडले?
हो.
ओके ना, नक्की. तर आपण या दिवाळीला आपण एन्जॉय करूया. पण दिवाळीचे छान असे फटाके घेतले अद्वैतला. अद्वैत, फटाके आवडले दिवाळीचे?
हो.
तर आता भरपूर तो एन्जॉय करणार आहे. म्हणजे आपल्या एका फॅमिली मेंबरांकडे आले, वेसवीकर साहेबांकडे. तुम्ही बघू शकता, स्वामींची छान अशी मूर्ती आहे. तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दाखवतो. श्री स्वामी समर्थ, छान अशी मूर्ती, अक्कलकोटी स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आई माऊली एकविरीचा फोटोचा बाजूला आहे. आपली लवकरात लवकर आई एकविरेला दर्शनासाठी आपली फेरी होणार आहे. त्याचा विशेष ब्लॉग तुम्हाला मंडे येईलच. पण आपल्यापैकी बरेच जण सुद्धा आई एकविरेच्या दर्शनासाठी जात असाल. नवरात्र उत्सवामध्ये तिचा मोठा असा तिथे होम झाला 9व्या का 10व्या दिवशी. त्याचे व्हिडिओज आपण सोशल मीडियावरती बऱ्याच जणांनी पाहिले असेल. तर ह्या भागामध्ये मंडळी तुम्हाला काय दाखवलं, या भागामध्ये आपण कुठे कुठे फिरलो, तर लंच केला दुपारचा, त्याचा ब्लॉग आधीचा. त्याच्यानंतर आपण डीमार्टला गेलो आणि डीमार्ट नंतर आपण फटाके खरेदी केले कोपरी ईस्टला. सुंदर अशी स्वामींच्या मूर्ती, या मूर्तीबरोबर आपण श्री स्वामी समर्थ सगळ्या तुम्हाला आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वेसवीकर फॅमिली आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, त्यांनी जरा सध्या गरम्याचे दिवस आहेत, आम्ही थंडगार सरबत आणलं, बरोबर? त्याचा आपण आता एन्जॉय करूया.
हो.
वेसवीकर फॅमिली करून आपल्या चिपळूणकर यूट्यूब मेहुल चिपळूणकरांना. Till then, bye, thank you, bye.